आपल्याला या सह्याद्रीतून मिळणारा शिवविचारांचा वारसा जपण्यासाठी आपण सर्वजण इथं बसलो आहोत आणि हे एक गीत सादर करत आहोत. सर्वांनी पाठीमागं म्हणायचंय, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी जगायचं र,
देवा धर्माची आन हाय,
देवा धर्माची आन हाय,
बेईमान कोणी वयाचं नाही,
बेईमान कोणी व्हायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही,
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र,
एक दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
तोरणा घेऊन राजानं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधलं राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
स्वराज्य होया मर्दानु र, देशासाठी जगायचं र,
स्वराज्य
स्वराज्य होया मर्दानु र, देशासाठी जगायचं र,
स्वराज्य भूमी मर्दान र, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
शिवाजी राजानं केलं र काय,
शिवाजी राजानं केलं र काय,
खानाचं पोट फाडलं र,
खानाचं पोट पाडलं र,
मामाची बोट छाटली र,
मामाची बोट छाटली र,
देवीला बोकडाचं निवद र, देशासाठी जगायचं र,
देवीला बोकडाचं निवद र, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देवी नवसाला पावली र,
देवी नवसाला पावली र,
रामाचं राज्य आलं र,
रामाचं राज्य आलं र,
रावणाची वस्ती जिरली र,
रावणाची वस्ती जिरली र,
शिवबाचं राज्य आलं र,
शिवबाचं राज्य आलं र.
देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावं धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तरी मरायचं र, देशासाठी झुंजायचं र.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू राष्ट्र की हर हर
जय! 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 महादेव!
जय भवानी!
जय शिवाजी!